महिलांनी पोस्ट प्रेग्नन्सी वेट हे कमी कसं केलं पाहिजे? मला भरपूर याचे प्रश्न येतात. हा प्रश्न मला पर्सनल ट्रेनर्स असू दे, नॉर्मल महिला असू दे किंवा न्यूट्रिशनिस्ट असू दे, डायटिशियन्स असू दे, हा प्रश्न करतात. डिलिव्हरी नंतर महिलांनी कधीही आपल्या शरीराचं वजन कमी करायला एकदम घाई नाही केली पाहिजे, कारण का त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की डिलिव्हरी नंतर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जी त्यांना हवी असते, त्यांच्या शरीराला हवी असते, ती म्हणजे रिकव्हरी. आणि म्हणून एकदम जास्त घाई करू नका. एकदम घाई केली वजन कमी करायला तर तुमच्या बॉडीला रिकव्हरी मिळणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, फॅट लॉसचं जे प्रोग्राम आहे याची प्लॅनिंग तुम्ही लगभग 6 ते 12 महिने या ड्युरेशनमध्ये तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे प्रेग्नन्सी झाल्यानंतर 6 महिने ते 12 महिने, तर या ड्युरेशनमध्ये तुम्ही केलं पाहिजे. जर तुम्ही अतिशय जास्त प्रमाणात वजन कमी करायला गेलं आणि जर तुमची एनर्जी लेवल डाऊन झाली, ते तुमच्यासाठीही चांगलं नाहीये आणि जे बेबी आहे त्याच्यासाठीही चांगलं नाहीये. म्हणून ते हळूहळू वेट ड्रॉप झालं पाहिजे, फॅट लॉस झालं पाहिजे. आता हे करताना तुम्ही जे फूडचं सिलेक्शन करणार, जे तुम्ही खाणार, त्याचं सिलेक्शन तुम्ही कसं केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम तुम्ही असे फूड प्रोडक्ट्स घेतले पाहिजे जे होल फूड असतात. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही होल ग्रेन्स घ्या, तुम्ही त्याच्यात फळं घ्या, व्हेजिटेबल्स घ्या, तुम्ही प्रोटीन घ्या, फायबर घ्या, म्हणजे अशा गोष्टी तुम्ही घेतल्या पाहिजे जेणेकरून तुम्ही त्याला खाल्ल्यावर तुमची बॉडी त्याला डायजेस्ट करताना पण जास्त कॅलरीजचा वापर करणार आणि तुम्हाला कॅलरिक बर्न मिळेल. ज्या महिला ब्रेस्ट फिडिंग करतात त्यांच्या केसमध्ये वजन कमी करायला अजून जास्त मदत मिळते. आता असं मी का म्हणतोय, कारण का ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर जेव्हा शरीराला परत ते दूध बनवायला लागतं तर तुमचे कॅलरीज अजून लागतात ते दूध बनवण्यामध्ये. So basically what you doing, you are burning more calories. तुमच्या शरीराला परत ते दूध बनवायला कॅलरीज लागतात. म्हणून लक्षात ठेवा, ब्रेस्ट फिडिंग जर तुम्ही रेग्युलरली करताय तर त्याच्यानी तुम्हाला फॅट लॉस करायला किंवा कॅलरी बर्न करायला अजून जास्त मदत होणार. याशिवाय अशा महिलांनी कधीही सोडाज, शुगर, ट्रान्स फॅट किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्स या गोष्टी कधीच नाही घेतल्या पाहिजे, स्पेशली त्या काळामध्ये, कारण का ह्याच्यानी त्यांना नुकसान होऊ शकतं. त्यासोबत तुम्ही हळूहळू एक्सरसाइज पण स्टार्ट करू शकता. आता एक्सरसाइज बद्दल पण लोक प्रश्न करतात की एक्सरसाइज नेमकी कधी स्टार्ट केली पाहिजे. नॉर्मल डिलिव्हरी नंतर जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. लगभग ऑन अन ॲव्हरेज एक 8 ते 10 दिवस तुम्हाला बरं वाटायला लागलं, तुम्ही जाऊन हळूहळू वॉकिंग स्टार्ट करा, तर मग हळूहळू तुम्ही जिममध्ये लाईट वेट्स तुम्ही घेऊ शकता. पण जर सी सेक्शन झालं असेल, तुम्हाला फिजिकल ऍक्टिव्हिटी स्टार्ट करायला लगभग 6 ते 8 आठवडे लागू शकतात. आणि त्यात पण मी सांगतो, जर त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन झाले तर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पण लागू शकतात. ह्याच्याबद्दल तुम्हाला डॉक्टर्स व्यवस्थित सांगतील की कधी तुम्ही फिजिकल ऍक्टिव्हिटी स्टार्ट करू शकता.
लक्षात ठेवा, दिवसातनं 5 ते 6 छोटे छोटे मील्स घ्या, हे अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि त्या मील्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होल फूड ऍड करा, जे मी ह्याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे. ब्रेकफास्टला कधीही स्किप करू नका. जर तुम्हाला ब्रेकफास्ट घ्यायची सवय नसेल, ओके, तर तुम्ही ब्रेकफास्ट ही सुरुवात केलीच पाहिजे. सर्वप्रथम तर मी सांगतो, कुठल्याही माणसाने ब्रेकफास्ट स्किप नाही केलं पाहिजे. पण जर तुम्हाला नसेल ह्याची सवय तर तुम्ही ह्या काळामध्ये तर ब्रेकफास्ट तुम्ही केलंच पाहिजे. अजून एक मला सांगायचं आहे, ड्रास्टिकली एकदम कार्ब्स जास्त कमी करू नका, त्याला पण एक काळ आहे. ओके, म्हणजे तुम्ही एक 7-8 महिन्यांनी तुम्ही हळूहळू हळूहळू थोडे थोडे कार्ब्स तुम्ही कमी करू शकता, पण एकदम लो कार्ब डाएटवरती जाऊ नका. तुम्ही मॉडरेट लेवलवरती कार्ब्स लो करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॅट लॉसचा प्रोग्राम व्यवस्थित पद्धतीने पोस्ट प्रेग्नन्सी वेट कमी करायला तुम्ही सुरू करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमचे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.